का विसरलेला म्हणून बॅग घेऊन जेवढा वरती जाऊ ना.
आणि लवी आम्हाला बघितले.
काय काय बोलले ते? पण आमच्याकडे रॉयल पास आहे डायरेक्ट. 10 सीट आहे. किती आहे? 10. आता इथं आहे, चालता चालता आलेलो आहे सामान्य कक्ष. आता फायनली आता बंशींनो आणि त्यांच्या मावसांनो, आता आम्ही चाललेलो आहे एकविरेला. म्हणजे असाच आमचा मन झाला, फुल पाऊस बीस पडतोय म्हणून जायचं आणि रस्ता बंद आहे. चल इथून फिरून.
ती आहे ना.
अरे बंद आहे रे इथून. आता आम्ही चाललेलो एकविरेला. आधी एकटाच जाणार होतो, नंतर पोरांना विचारला, पोरांमधून फक्त गीत आणि गणपतच येते. आता आम्ही निघालेलो आहे. 6:35ची ट्रेन आहे आणि 6:15ला आम्ही घरातून निघालेलो आहे. तर ती ट्रेन भेटेल का नाही काय सांगू नाही शकत. आणि सध्या आम्ही ते नॉर्मल हाफ पॅन्टीवर वगैरे चाललेलो ट्रॅकवर. सगळा तिथं खेळ चेंज करायला लागेल. आणि मेन म्हणजे ही माझी बॅग बघा, एकदम तगडी बॅग आहे ही.
तुझी बॅग दाखव, तुझी बॅग.
ही टिफिन, त्या टिफिनच्या बॅगेत मी कपडे टाकलेले आहेत, कारण की कपडे आपले काही जास्ती असतात नाही पोरी बिरींसारखे नुसते बॅग भरून बिरून एक ट्रॅक टी शर्ट बस झाली. अरे घेतलेले आहे. आता धावत आम्हाला जायला लागेल तिकीट विकीट काढायचे. स्टेशन तर काय आपल्या जवळच आहे, तो काम चालू आहे. फटाफट तिकीट बिकीट काढून लगेच ट्रेन पकडायला.
105 down Mumbai Pune Indrayani superfast express.
आता ट्रेनमध्ये आलेलो आहे आम्ही आणि एक बंदा आमचा बॅग विसरलेला म्हणून बॅग घेऊन गेलेला आहे. फुल गर्दी आहे चकाचकवाली आणि वातावरण सुद्धा मस्त आहे. त्याच्यासाठी आम्ही आता चाललेलो आहे, आता चाललेलो आहे, चाललेलो आहे.
रोम रोम भाइयों, रोम रोम भाइयों.
काका बिल्ला होता.
काय माहिती तो गेलेला ना तिथे. फायनली आम्ही पोचलेलो आहे एकदम संघर्ष करून. आणि आता डायरेक्ट निघायचं आहे रिक्षा विक्षा पकडून. बॅग बी आलेली आहे. मस्त वातावरण आहे इथे, पाऊस सुद्धा आहे.
आलोय.
अरे बाबा ई.
वाटी साफ होते. क्लायमेट पण एकदम मस्त. इथं आपटीवर वगैरे आलेलो आहे.
आता ड्रेसअप करायचंय.
हा, आता ड्रेसअप करायचं आहे. नाही, 300 रुपये नेतात रिक्षावाले.
आम्ही चालत चाललोय.
हा.
ये उरला जरा ना.
जेवढ्या वरती जाऊ ना, मी आलेलो आहे तर पायथ्याशी. इथून हे ब्लर का दिसते? आता ओके आहे जरा. एकदम खमंग सुंदर असं वातावरण आहे.
हा, गुरुगावला चांगला लागतो इथं. जास्त इथं येऊ खायला.
काय?
इथं या हॉटेलला.
आता आम्ही पायथ्यापासून हे आपल्या कार्ला फाट्यापासून चालतोय, कारण आता दणकट एकदम नाश्ता केलेला म्हणून चालत आलोय. नाही तर आलो असतो रिक्षा रिक्षाने, पण एकदम दणकट नाश्ता केला एकदम खईस सारखा, म्हणून पाऊस बी पडतोय. आणि हे धुके बघा फक्त, हो एकदम खतरनाक सीन वाटतोय. अरे रोड इथं निघते, पायथ्याच्या इथे पण निघते ना यो रोड.
अरे आता पाऊस आला, शेड बघ.
काय नाही रे, लेवल आहे. आणि आज संडे आहे तर फुल पब्लिक बिब्लिक बी आहे. नुसता वाजवत बिजवत सगळ्या टेम्पो विम्पो मध्ये बी आहे नुसता गुंगाटला. आणि इथे बी आम्हाला बघितले.
हे दाखव त्यांना, दाखव.
काय काय बोलले ते? काय बोलले?
हाय.
हाय केला ना तरी पहिले अंगठा दाखवला.
हाय केलंय, हाय बी केले तेवी. तरी वगैरे आम्ही चेंजअप केलेलं आहे. बाकी जसा सगळा आहे तसाच आहे.
आम्ही इथं प्रवासच होतो.
आता आता आम्ही निघलेलो आहे. आणि हे बीचचा फील येतोय बीचला. तसा फुल गर्दी आहे आज वरती. आम्हाला तर वाटतं 1-2 तासात, 1-2 तास लागतील दर्शनाला. पण आमच्याकडे रॉयल पास आहे डायरेक्ट
एपिक पास आहे, एपिक.
Epic pass. आणि आज काय असा आहे नाही, पण ते आम्ही असाच मन झाला म्हणून आलोय. पाऊस आता पडतोय, फोन कवर मध्ये टाकायला लागल.
शिदा शिदा.
शिदा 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 शिदा. इथं वरती बी फुल गर्दी आहे.
मी पण हेच बोलत होतो, इथं खावलं असतं.
आता पायथ्याच्या इथं जाऊ.
मजा आहे पण गर्दी तर.
मंदिरामध्ये ज्या भक्तांचं दर्शन झालेलं आहे, कृपया मंदिर परिसरातील वाहने त्वरित काढून घ्या, अन्यथा ऑनलाईन दंड स्वीकारावा लागेल याची नोंद घ्या. आई एकविरा भक्त चालक मालक कृपया लक्ष द्यायचंय.
इथं आलेलो आहे, गर्दी रास आहे एकदम. पाच पायरीच्या इथं आलेलो, पाया वगैरे पडून झालेलं आहे. गर्दी खूप आहे, एकदम तेवाली गर्दी आहे.
फोटो काढायचा थांब.
आता पोहोचलेलो आहे वर.
हा, तिथे दिसतील एक्झिटच्या बाहेर मेन
कुठं एकदम इथं धबधबे वगैरे पण आहेत. एकदम खतरनाक वातावरण आहे, गर्दी पण खूप आहे. आता जाऊ आतमध्ये दर्शन वगैरे घ्यायला. आलो आम्ही, गर्दी पण खूप आहे एकदम. आता येतोय दर्शनाला. झालेलं आहे आता दर्शन बिर्शन सगळा काय रपारप मध्ये. फायनली आमचा दर्शन बिर्शन झालेलं आहे सगळा, एकदम प्रॉपर वाला दर्शन घेतलेलं आहे आम्ही सगळा काय, आणि मजा पण आलेली आहे आता.
टाकला तरी असता तुम्ही. फोटो पण दाखव त्यांना, आपण फोटो काढलाय तो.
आणि आता क्लायमेट पण एक नंबर आहे, असा एकदम सणसणीत झणझणीत.
एकविरायचा फोटो बी दाखवतो.
हा, एकदम असा मन प्रसन्न झालेला आहे आमचा.
एकदम भारी दर्शन झालंय.
हा,
बोलो ना आमच्याकडे.
आता सगळं काय झालेलं आहे. आता खालती उतरू, जेवू बिवू आणि काय
आता इथून तिथून घुसा घुसी.
तुम्ही बोला असेल यो एकवीरेला तरी किती वेळा जाते, पण काय सांगू तुम्हाला आमच्यासाठी ते काय आहे, ते जणू आमच्यासाठी स्वर्गच आहे. आणि आमचा म्हणजे नेहमी म्हणजे आम्हाला ओढ लागलेलीच असते की कधी आई माऊलीच्या भेटीला जातो, तर नेहमी आम्ही जातच असतो. आणि इथे आल्यावर एकदम मन प्रसन्न वगैरे होते, तर आम्ही येतच राहतो. आणि आम्ही कसे आगरी लोक, आमची मजा चालूच असते.
आज गर्दी संडे तर पक्की गर्दी आहे.
तुम्ही बघत राहा कंटिन्यू आपण कसा काय ब्लॉग वगैरे करतो वगैरे एकवीरेला आल्यावर एकवीरेच्या जवळ.
खालती आलोय, रिफ्रेश झालेलं आहे, फ्रेश बिश करून.
परत घरी जाऊ. आता मॅकडीला आम्ही let's go मध्ये मॅकडीचा ह्याच्यातून आधी आम्ही चाललेलो आहे पवायला, कारण जिथे पाणी तिथे आम्ही, आणि आमची आता पवायची इच्छा झालेली आहे.
हे बघ, 2 वाजेपर्यंत पाहू आहे, 2 वाजेपर्यंत पाहू. 2:30ला मॅकडीला पोचू, तिथेच टाइमपास करू,
आम्ही चाललेलो आहे आता पवायला आणि फुल वाकडा
तिथून स्टेशनला जाऊ.
मग तिथं टाइमपास कर.
तिकडा पाव पाव पाहू आणि फुल तगडा मॅकडीला झोपू आणि मग नंतर घरी.
तिथं टाइमपास करू, मग ट्रेन येईल
नाही नाही, स्टेशनला.
मॅकडीला.
हा मॅकडी नंतर स्टेशन, मग घरी, मग
मग घरून चलो.
मग चलो.
सुरके घ्या.
ते सुरके आहेत पण नाही जायचं तिथे.
चल ना, चल ना, विचारून येऊ ना.
बापरे सुरके. डाल चिवडा न बाटली भरे बेवडा, डाल चिवडा ला ला लहानपणीच्या मैतरा माझे लहानपणी.
बर बेवडा डाल चिवडा ना बाटली बर बेवडा. अरे कमरेला सुरकाना याचे कमरेला आणि रुबाब दाखवी पहिलं लावायला. चलो.
निघालेलो आहे रिटर्न जायला. बघू आता मॅकडीला जायचं आहे. आधी पवायला जाणार होतो पण प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आता मॅकडीला आम्ही मॅकडीला बरखास्त झालेला आहे आमचा मॅकडी. तर आम्ही आता इथं आलेलो आहे. काय नाव ना हॉटेल का?
केरला कारला घे.
हा हा, इथे जेवायला आलेलो आहे. आम्ही व्हेज खाणार आहेत कारण की आमचा उपवास आहे, कडक उपवास आलेला आहे.
हा, माझा तर कडक उपवास आहे. मी संडेला उपवास पाळतो.
एकदम शुद्ध शाकाहारी आहे. आम्ही जेवतो बिवतो आणि कळटी लगेच चलो.
बटर पनीर आहे.
10 सीट आहे. किती आहे? 10. मग 4 बी झालेले आहेत. हा 10 सीट आहेत. त्या तुपाचा रूम बिन बी तगडावाला आहे. 4:30ची ट्रेन आहे.
आता येता वेळेस बी आम्ही ट्रेननीच आलो ना. ट्रेनमध्ये बघा आम्ही कशी कंदाली घातली. आपल्याला ते भिवंडीची पोरं भेटलेली, ते बी आपल्यासोबत फुल मजा केली ट्रेनमध्ये. तर बघा ती.
चढलेलो आहे आम्ही. आणि काय चालता चालता आलेलो आहे सामान्य कक्ष. चले हे इंजिन आहे. हे आला का फायनली?
आता पण नाही आला तो. हे बघा, आताशी अर्धा आला मधला.
नाही, सामान्य असे करून डबे पार करून आलेलो आहे आता आणि एंड गेम झालेला आहे.
जाम जाम पळवलं आम्हाला टीसीने.
ही पेटी पॅक झालेली आहे. एक एंड पासून ते दुसऱ्या एंड पर्यंत आलेलो आहे. आता इंजिनला पोचू डायरेक्ट. आता फायनली पोचलेलो आहे आवरा संघर्ष करून 12-13 डबे आणि आता इंजिन गाठलेलं आहे आम्ही.
टीसी आमचा मामा आहे, आम्हाला पुढे पाठवलं त्यांनी भावा. गेली चॉकलेट आहे. ह्यो आमच्याकडे क्रिश पण आहे बघ, क्रिश हात दाखव, क्रिश क्रिश बघ, क्रिश बघ, क्रिश बघ, क्रिश. ए चल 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 कर रे.
फुल पोरं कंदाली घालताना, फुल कंदाली चालू आहे पोरांची कालच्या एवढे.
आवाज कर ना यार. आवाज वाढव ना यार. ए डीसी आला, डीसी आला. ए मयूर मारते त्याला.
कल्याणला ही पोरं बी चाललेले आहेत आता. जाम कंदाली घातली. भिवंडी.
6 पर येत आहे. 16613 down Rajkot Coimbatore express.
रास कंदाली घातले, फुल मजा बिजा केली. आता घरी जाऊन परत पवायला आणि आता सोजा रे. चाललेलो आहे पवायला. एकविरेवरून आलेलो आहे. स्टेशन बघितले कशी कंदाली बिंदाली घेतली. आता पोवायला डोंबिवलीला पोहणार, रिलॅक्स पवून पिऊन आता घरी जाऊन सोजा आणि उद्या कॉलेजला डायरेक्ट वाडीचा.